नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाहीव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे अमरावती आवक आहे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे तर सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पुढील बाजार समिती आहे सावनेर अवक आहे तीन हजार क्विंटल जास्तीत जास्त दराए कमित दराए दराए 73till, दर आहे सात हजार तीनशे पन्नास कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे वडवणी अवक आहे एकोणऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे एकोणऐंशी कमीत कमी दर आहे सात हजार आठशे एकोणतीस तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकोणसत्तर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान